वंचित बहुजन महिला आघाडीची मुंबई प्रदेश अध्यक्ष.
एक एक गल्ली कतर कतर लांब
आज आपण आहोत दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज पार्क या ठिकाणी आणि या संपूर्ण दादर परिसरामध्ये आपण जर ह्या मागे बी एम सीने इथल्या भीम अनुयायांसाठी इथे जर आपण
मळवान मुश्किल होईल.
हो तर तिनं त्या गणपती आणा.
बघितलं तर एक सोय इथे राहण्याची केलेली आहे, पण त्याच्याच विरुद्ध दिशेला असलेला या ठिकाणी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचा पक्ष आहे. माझी तुम्हाला विनंती असेल की त्या बाजूला सुद्धा आपण तिथली दृश्य दाखवावी की इथे ह्या नागरिकांची सोय करण्यासाठी एकही अधिकारी या ठिकाणी जागेवरती नाहीये.
लोकांनी
आज जेव्हा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून युवक आघाडीचे अध्यक्ष सागरदादा, त्याचसोबत त्यांची संपूर्ण महासचिवांची टीम, स्वप्नील दादा आणि आम्ही या ठिकाणी जेव्हा पाहणी दौरा करत होतो त्यावेळेला इथे जी इथल्या अनुयायांसाठी ज्या प्रकारची निकृष्ट दर्जाची सोय या महापालिकेने पुरवलेली आहे याची पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी माहिती झालेली आहे.
नहीं नहीं नहीं, पानी दो इधर, ना पैसा मारेंगा.
इथे बरेचसे महिला कामगार आहेत ज्या सकाळी सात वाजल्यापासून ते आता आपण बघू शकतो रात्रीचे दीड वाजलेले आहेत आणि सकाळी सात वाजल्यापासून ते रात्रीच्या दीड वाजेपर्यंत ह्या संपूर्ण महिला कामगार असतील, सफाई कामगार असतील, या त्या दादर परिसरामध्ये काम करताना आपल्याला दिसतात.
वन देशी
पण आपण त्यांच्याकडे कुठल्या प्रकारच्या साधनं या सफाई करण्यासाठीची दिलेली आपण जर बघितली तर एकही साधन ना त्यांना हँडग्लोव्ह दिलेले आहेत, ना त्यांना कुठल्याही प्रकारचा मास्क दिलेला आहे. शिवाय बऱ्याचशा त्यांच्या तक्रारी आहेत आणि सतत तीन ड्युटी एका एका व्यक्तीला करावी लागते. आणि इथे संपूर्ण आपण जर बघितलं तर कामगारांची तर इथे तुटपुंजी व्यवस्था आहे, त्याचसोबत इथे एकही अधिकारी जागेवरती नाहीये.
रुको लोग बात
आम्ही ज्या वेळेला इथल्या अधिकाऱ्यांची जे रजिस्टर आहे, उपस्थितीचं जे रजिस्टर आहे ते आम्ही जेव्हा चेक केलं तर तब्बल सकाळपासून तीस अधिकारी हे ड्युटीवरती आलेले नाहीयेत.
तामेशाले ना काम जरा.
सकाळी पंधरा अधिकारी ड्युटीवरती नव्हते, रात्री दहा अधिकारी ड्युटीवरती नव्हते आणि आता सुद्धा पंधरा अधिकारी या ठिकाणी कुठल्याच प्रकारे ड्युटीवरती नाहीयेत. ज्यांना कामं दिलेली आहेत त्यांनी सुद्धा सगळा कारभार जो आहे तो हवे हवेमध्ये सोडून दिलेला आहे. इथे कुठल्याही प्रकारची सोय इथल्या नागरिकांना सफाईची करण्यासाठी इथल्या कामगारांना इथल्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांनी दिलेली नाहीये. आत्ताच काही वेळापूर्वी आमचं इथल्या सहाय्यक आयुक्तांशी बोलणं देखील झालेलं आहे, पण त्यांनी सुद्धा कुठल्याही जबाबदारीचं विधान आमच्या कार्यकर्त्यांशी बोलत असताना केलेलं नाहीये.